तमने हमने जन्मदिन धन्या धन्या देखावा हमारा हमारे याडी बाप सोबतच आता भेटे जे मार गणगोत सगासण आणि मारे माता बहीण मंच के बेटे जो कोण हमार राजकीय नेता माननीय संजू भाऊ, सोबतच समाजन प्रबोध करती फिरेवा जितेंद्र महाराज, बाबूसिंग महाराज, मशीन महाराज मनोज राठोड, जय सेवालाल. मार भाई बहन सगासण गणगोत तो आपण देखते आरेचा की आपण जे काही महाराष्ट्र वाद चाल रहीच तो खूप मोठ वाद चाल रहीच. अनुकच भा अभिनय तो कमी नाही आणि हे मेळारो आयोजन दाखवच बंजारा संवाद मेळावा. तो एक वाद તમને मग तुझू देखो पटच नाही जसे पण आम गोरमाटी छळीन छळीच काचा, बकरान बकराच काचा, बळदेन बळदच काचा. पण हीच बात जर जसे भारत देखे तर तो ये भारतीय महिना बुद्ध बुद्धच कहना होता, जैन जैनच कहना होता, ख्रिश्चन ख्रिश्चनच कहना होतं आणि मुसलमान मुसलमानच कहना होतं. पण तमाम गोरमाटी पुरे भारताने गोरमाटी करून कहना येईस. जसे होतो फरक जाणतो छत्तीसगड में, उडीसा में, एवढी तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटका में तर हमें एक नाम छेडीचं. जर आता जनावरे एक नाम छ जनावरे ना तो बाकी लोक सरी बी हम जानी दी हात दी पक्ष दी आखीचं दी कानचं और कोणी कोणी वाद छ म्हणून जर एक नाम छ तो गोरमाटी एक नाम का कोणी बा. आरक्षण दुसरा मुद्दा था, पहिला मुद्दा हिचा की आजही गोरमाटीने पुरे भारताने एक नाम छेडी, कधी सुकाली कधी लंबाडा कधी बाजीगर कधी लंबाडी नाळी नाळी नामेची गोरमाटी ओळखे आवचं का તમે भारतीय नागरिक छे नी काही તમારા આધાર કાર્ડ छेनी गोरमाटीनं का તમારા मतदान कार्ड छेनी भारतीय नागरिक छेनी काही पण नाळी नाळी नामे हमने का इनाम जर एक होतो इनाम जर एक होतो तो म्हणून मालूम एनु लोकसंख्या भरा जावतं कारण लोक जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आतेर राजकीय लोक नाळी नाळी प्रकारे दावरामच आपल्या हाते मोजे आता मंडळीचं महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र सरकारी हाते मोजे आता आरक्षण आता गरजेचं की एक टाइम पेटेर बाटी गरजे छे नी वत्रा गरजेरो आरक्षणचं कहाच कहा जर आरक्षण देतो तो आज आपल्याकडे संजीव भाऊ कमीत कमी दस मिनिस्टर रेवावर का तर मी वाटेल का दस मिनिस्टर चार्ज करता नाही. अरे मिनिस्टर सोबत जर आरक्षण घ्या तो તમારા हमार बाल बच्चा अधिकारी बने, डॉक्टर बने, पी एस I बने, I P S बने, तहसीलदार बने. हम का स्वतः हम नायक था तर नायके रवला था तो नायकी करून लागे आणि नायकी करे सारं આપણે ना एके विचारी एकदा चुकून लागे कहा तो हम कच गोरमाटी मांगन मळी तो मळी भीक मळत हक अधिकार मळणी आणि हक अधिकार लढू लागत हक अधिकार लढू लागत. तो आयवाळे छो तारीखेनं अकोला जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र जे बंजारा समाजाचं आरक्षण एस टी आरक्षण जे मोर्चा चालूच तोच मोर्चा नियोजन आयवाळे छो तारीखेनं आपण अकोला जिल्ह्यात केले जा. तो आता भेटे तेव्हा सगाशन गणपती विनंतीच તમને तरी वाटतं म्हणून की बा हमने आरक्षण चाहतं तो जेने चाहतं वो लोक छो तारीखेनं अकोलाમાં आरक्षण मोर्चा सर्व आता थांबू. जय सेवालाल.